नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या सारथी परिवारामध्ये हार्दिक स्वागत आहे. मंडळी, आपला सारथी परिवार नेहमीच कोणाच्याही मदत कार्यासाठी नेहमीच धावून जातो. मग त्यासाठी रात्र बेरात्र असं सारथी परिवारातील सर्वच सदस्य कधीच पाहत नाही आणि नेहमीच मदतीसाठी धावून जातात. तर अशीच एक घटना काल घडली. तर घटना अशी घडली की आमचे सारथी परिवाराचे मुख्य सचिव सादिकभाई यांना साधारणतः दुपारच्या वेळेला एक फोन आला होता की त्यांना असं की एक महिलेचा डेथ झाली म्हणून अशी एक त्यांना फोन आला होता. त्यांनी मलासुद्धा फोन केला आणि आम्ही चर्चा केली की बुवा एक महिला आहे, तिचा मृत्यू झाला आहे, तर आपल्याला तिची जी काय कफन दफन जी काय विधी असते तर त्याच्या धर्मानुसार आपल्याला ते आपल्याला करायची आहे. तर मी म्हटलं ठीक आहे, आपण करूया, बघूया. आणि मग नंतर नंतर शहानिशा करण्यासाठी सादिकभाईंनी एका त्यांच्या ओळखीच्या व्यक्तीला तिथं पाठवलं. तर असं का असं लक्षात आलं की ती जी व्यक्ती मृत म्हणून आम्हाला कळालं होतं, तर ती व्यक्ती मृत नसून अगदी जिवंत आहे आणि तब्येत खराब आहे तिची. तर मग ज्यावेळेस सादिकभाईला ही सर्व घटना कळली त्यावेळेस साधारणचे रात्रीचे साडेआठ नऊ वाजले होते आणि सर्वच लोक त्यावेळेस जेवून आराम करत असतात. तर साहजिकच सादिकभाईसुद्धा आराम करत होते. त्यांना ही गोष्ट कळली तर राहवलं नाही त्यांनी, लगेच लगेच ते त्याच काय म्हणतात ना की सगळे कामं बाजूला सारून लगेच ते तिथं गेले आणि त्या व्यक्तीला त्यांनी गाडीमध्ये स्वतःच्या गाडीमध्ये स्वतःच्या खर्चानं तिथं सिव्हिल हॉस्पिटलला भरती केलं. आणि तिथं भरती केल्यानंतर अगदी त्या व्यक्तीचे म्हणजे जे जे ट्रीटमेंट असते ते ट्रीटमेंट अगदी चांगल्या प्रकारे झाली आणि <clears throat> त्या व्यक्तीला म्हणजे अस्वस्थ जे वाटत होतं तर त्याची त तब्येतीमध्ये सुधार आली व सादिकभाईंनी म्हणजे त्यांचे जी काही वारसदार होते मुलगा, त्यांना संपर्क केला आणि त्यांना बोलवलं. या सर्व घटना अगदी अगदी सविस्तर आहे. तर सांगायचं तात्पर्य हेच आहे की अशा प्रकारे आपण मदत करत असतो आणि लोक कोणत्याही गोष्टीला टीका करतात बरं का. तुम्ही कितीही चांगलं करा तरी टीका करणार, वाईट करा तरी टीका करणार. पण असो, तुम्ही टीका करा काही करा, पण जे आपल्या सारथी परिवाराचं कार्य आहे ते निरंतर असंच चालू राहणार. फक्त असं आहे की काही जीवनामध्ये चढ उतार असतात, संकट असतात, तर या सर्वांचा या सर्वांना तोंड देत हे सारथी परिवाराचे प्रत्येक व्यक्ती असे कार्य करत असतो. आणि मी म्हणतो की आपल्याला परमेश्वरानं बुद्धी दिली आहे, दोन मजबूत हात दिले, तर प्रत्येकानं काही ना काही कुठं ना कुठं प्रत्येकानं एक हात मदतीचा या कार्याला सुरुवात करावी. आणि हो, सारथी परिवाराचं फक्त आणि फक्त अशाच प्रकारे कार्य आहे आणि बाकी जे काही अनलिगल काम असतील किंवा वाईट जे काही कार्य असेल त्यामध्ये सारथी परिवाराचा किंवा सारथी संस्थेचा कोणत्याही प्रकारे हस्तक्षेप नाही आहे किंवा हात नाही आहे. सारथी परिवार फक्त आणि फक्त एक हात मदतीचा हे कार्य अविरतपणे चालू ठेवतो, चालू आहे, चालू होतं व इथून पुढे सुद्धा चालू राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि हो, हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जे लोक बोलतात ना पाठीमागं त्यांच्या तोंडावरती हा व्हिडिओ एक चपराक असेल. चपराक म्हणजे हां. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? व्हिडिओ शेअर करा आणि हो, भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये अगदी छान अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर.